डोणगाव जिल्हा बुलढाणा येथे एका घराला आग लागून वृद्ध महिलेचा मृत्यू झाला, तर दोन घरांचे सुमारे तीन लाख रुपयांचे नुकसान झाल्याची घटना घडली. डोणगाव येथील पंचशील नगरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या घराला ही आग लागली होती. ही आग नेमकी कशी व कोणत्या कारणामुळे लागली ही बाब अद्यापही स्पष्ट नाही. या दुर्घटनेने सुभद्राबाई उकंडा खोडके वय ऐंशी वर्ष असून त्या या आगीत ठार झाल्या आहे. सुभद्राबाई उकंडा खोडके या घरात एकट्याच राहत होत्या. त्यांच्या घराजवळच त्यांचा मुलगाही राहत होता. आगीच्या झळा लागल्याने सुभद्राबाई खोडके यांच्या घरानजीक राहणारे उमेश गणेश चहाटे यांना जाग आली. एकदम परिस्थिती पाहताच तेही घाबरले. मात्र ते कसेबसे घराच्या बाहेर पडले. मदत मागेस्तोवर त्यांच्या घराचेही मोठे नुकसान झाले होते. या दुर्घटनेमध्ये दोन्ही घरांचे दोन लाख एकोणनव्वद हजार रुपयांचे नुकसान झाले आहे.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.